मंडळी, बाहेरचे चिप्स खायची क्रेविंग तर लहानपासून तर मोठ्यांना सर्वांनाच असते. आपल्यालासुद्धा कधी कधी खूप क्रेविंग होते बाहेरचे चिप्स कुरकुरे खाण्यासाठी. चला तर मग आज आहे ना एकदम नमकीन, म्हणजे तुम्ही गोड कुरकुरे कधी खाल्लेले सुद्धा नसतील, इतके टेस्टी हे कुरकुरे बनणार आहेत आणि खायला खूप खरंच छान लागतं. तर तुम्ही माझ्या सांगण्यावरून नक्की एकदा हे करून बघा. एकदम सोप्या पद्धतीने 2-3 वस्तू लागणार आहेत त्या किचनमधून. आता एवढं मी हा एक कप घेतलेला आहे, तुम्ही त्याऐवजी वाटीसुद्धा घेऊ शकता. आता मी इथं 2.5 कप इथं मी पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर असा परफेक्ट मेजरिंग कप नसेल ना तर तुम्ही त्याऐवजी अशी वाटीसुद्धा घेऊ शकता. आता तुम्ही जर अशी वाटी घेतली तर तुम्ही अशा 2.5 वाट्या पाणी घ्या. लहान मोठी वाटी कोणतीही चालू शकते, फक्त तीच वाटी पूर्ण मेजरमेंट करायला ठेवा. त्यानंतर इथं मी 2.5 चमचेभर इथं मी तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बटर पण सुद्धा वापरू शकता, अख्खं एक बटरचं जे पाऊच भेटतं ना तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. पण बटर वापरण्यापेक्षा घरच्या सर्वांकडे तर तूप अवेलेबल असतं म्हणून मी ते तूपच वापरलेलं आहे. तुपामुळे सुद्धा त्याला छान आणि एकदम मस्त टेस्ट येते. आता त्यानंतर मी ही साखर घेतलेली आहे. साखर त्याच्यासाठी की आपल्याला गोड कुरकुरे बनवणार आहे. आता ही थोडीशी मोठीवाली साखर आहे, जाडवाली साखर आहे, त्याच्यामुळे मी इथं 4 चमचे आणि तुम्ही या चमच्याने मेजरमेंट करून घ्या. तुमच्या घरामध्ये जो पण पोहे खायचा चमचा असतो ना त्यात तो टेबलस्पून घ्या. जर तुमच्याकडे बारीक साखर असेल तर तुम्ही एखाद चमचा एक्स्ट्रा टाका, म्हणजे त्याचं परफेक्ट बॅलन्स बनेल. जास्तही साखर टाकू नका, नाहीतर ते खूप जास्ती गोड बनेल. एवढी साखर एवढ्या प्रमाणाला एकदम सफिशियंट होते. एकदम साखर आणि तुपाला पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात ही प्रोसिजरला घाई करायची नाही आहे. साखर पूर्णपणे वितळायलाच पाहिजे या स्टेजला, तरच पुढची स्टेप तुम्ही करा. आता इथे तूप पण मेल्ट झालेलं आहे, साखर पण वितळलेली, पाण्याला एक थोडी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता सारख्याच कपने मी इथं हे 2 कप इथं मी मैदा घेणार आहे. तुम्ही वाटी घेतली तर 2 वाट्या मैदा घ्या. हे बघा, 2.5 कप पाणी, 2 कप इथं मी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळणीने चाळून घ्यायचा आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. तुम्ही अख्खा पण टाकू शकता, पण चाळणीने चाळून घेतलं म्हणजे कसं घोटाळा होण्याची शक्यता कमी असते. पूर्ण मैदा चाळून झाल्यावरती याला लो गॅसवरती थोडं थोडं करून हळू मिक्स करायचं आहे आणि ही प्रोसिजर एकदम स्लो करायची, नाही तर इथं पाणी खूप अंगावर पडतं आणि खूप गरम असतं. मैदा टाकल्यामुळे ना लगेच वरती बुडबुडे यायला लागतात, म्हणून एकदम लो गॅसवरती एकदम हळू प्रोसिजर करायची आहे. वेळ लागला तरी चालणार आहे. आता याला चमच्याने, तुमच्याकडे जर स्पॅच्युला असेल तर खूपच चांगलं, कारण स्पॅच्युलाने खूप मदत होते या प्रोसिजर करायला. नसेल तर तुमच्याकडे जे रेग्युलर किचनमधील साहित्य किंवा चमचा असेल तुम्ही ते घेतला तरी चालेल. आता ह्या पिठाला असं प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे थोड्याफार ज्या गुठळ्या बनतातच ना त्या निघून जातील. तुम्ही गाळलं तरी थोडंफार आणि नाही गाळलं तरी थोडंफार इथं गुठळ्या होतातच, कारण गरम पाणी असतं. गरम पाण्यामध्ये कोणताही पदार्थ टाकला म्हणजे पटकन हा गुठळ्या होऊनच जातात.
आता याला मिक्स करून घ्यायचं आहे मॅश करत करत. याला 3 ते 4 मिनटं ही प्रोसिजर लो गॅसवरती करत राहायची आहे. याचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत याला असंच मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही याला एखाद खूप सोपी प्रोसिजर आहे, तुम्हाला काहीच मेहनत घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही. फक्त हा गोळा तयार करण्याचं एक महत्त्वाचं काम आहे, बाकी तुम्हाला काही इथं जास्त प्रोसिजर करायची सुद्धा गरज पडणार नाही आहे. हे बघा, मस्त असा गोळा तयार झालेला आहे. पूर्ण पाणी पिठाने शोषून घेतलेलं आहे, अजिबात चिटकतसुद्धा नाही आहे. जर चिटकायला लागला तर पटकन गॅस बंद करायचा, नाहीतर पीठ जळेल आणि त्याचा वास वेगळाच येईल. आता मी इथं पूर्णपणे गॅस बंद करायचा आहे. याला 1 मिनटं असंच सोडून द्यायचं. नंतर एखाद्या मोठ्या बाउलमध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्या, तुम्हाला जसं जमेल तसं. चमच्याने त्याला थोडंसं असं पसरवून द्या, म्हणजे थोडंसं हे थंड होईल. हे थोडंसं हात लागेल एवढं थंड झालं की मग तिची पुढची प्रोसिजर करूया. याला 1 ते 1.5 मिनटं थोडं मी थंड करून घेतलेलं आणि ते मी 2 अंडे घेतलेले आहेत. आता अंडे फोडून याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. अंड्यांमुळेच ह्या रेसिपीला खूप छान टेस्ट येते आणि म्हणूनच ते कुरकुरे एकदम कुरकुरीत आणि मार्केटच्या बेकरी स्टाईल बनतात. ते एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत दोघांचं कॉम्बिनेशन बनतं ना, जास्त खारट ना जास्त गोड, एकदम मीडियम बनतं. आता आपण जेव्हा पाणी गरम करायला ठेवलं होतं ना, तुम्ही तेव्हाच तिथं थोडं चिमूटभर मीठसुद्धा टाकून घ्या. मी विसरली होती म्हणून मी या स्टेजला टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पाणी गरम असतानाच टाकून घ्या, साखरबरोबर मीठ पण वितळून जाईल. आता याला स्पॅच्युलाच्या किंवा चमच्याच्या मदतीने हा अंडा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हाताने अजिबात करू नका, कारण हाताने अंड्याचे खूप वास मारतात, लवकर निघत नाही. त्यामुळे ना चमच्यानेच मिक्स करायचं आहे. पूर्णपणे असा गोळा तयार झाला की मग तुम्ही याची पुढची प्रोसिजर अशी हाताने करू शकता. इथे एक कुरकुरे करण्याची तर 2 पद्धती मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी एखादी साधी जी प्लास्टिकची बॉटल असते ना, पटकन प्रेस होईल, तुम्ही ती घेऊ शकता. आता ही पहिली पद्धत आहे, दुसरी पद्धत नंतर सांगते. नंतर त्याच्या वरच्या कॅपला मी असं चाकू थोडासा गरम करून असे स्टारचे मार्क करून घेतलेला आहे. खूप मस्त पद्धतीने बनतात, तुम्हाला जास्त मेहनत घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही. त्यानंतर मग थोडंसं मी त्या हाताला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावून त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून असे मुटकळ्यांसारखे तोडून घ्यायचे आहे आणि याला परत या मुटकळ्यांना थोडंसं बारीक बारीक असं हाताने प्रेस करून आणि बाटलीमध्ये टाकून घ्यायचे, कारण असंच असं अख्खं पीठ जाणार नाही, कारण पीठ खूप मऊसर असतं, म्हणून असं सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. या पद्धतीने ना एकदम कडक आणि एकदम छोटे छोटे कुरकुरे मस्त तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पटकन जातात आणि तेलामध्ये जेव्हा आपण सोडणार ना तेव्हासुद्धा पटकन निघतात. म्हणून थोडीशी ना अशी नरमवाली तुम्ही जी प्लास्टिकची बॉटल यूज करत नाही ना, तुम्ही ती घेऊ शकता. जेवढ्या बाटलीमध्ये बसेल ना तेवढ्या पिठाचे असे मुटकळे तयार करून घेतलेले आहेत आणि याची कॅप लावून घ्यायची आहे. आणि हळूच वार असं तेल गरम करून घेतलेलं आहे, तेलामध्ये असं सोडून घ्यायचं आहे. आता थोडं चाकूने असं मी कट करून घेते आहे. आता तुम्ही थोडं नाही तर माझ्या चाकूला थोडं पीठ चिटकते, तुम्ही ना थोडंसं चाकूला तेल लावून घ्या, म्हणजे त्याला असं कापताना आहे ना त्याच्यात चिपकणार नाही पीठ आणि पटकन तेलामध्ये पडतं. एकदम सोप्या पद्धतीने बनतात ते. आणि त्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं, जसं मार्केटमध्ये दिसतात ना त्या पद्धतीने. आणि तुम्हाला सांगते खूप कुरकुरीत बनलेले आहेत आणि वास इतका टेस्टी येतो ना, मुलांना नक्कीच आवडतील. मार्केटचे देण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता, की सुंदर दिसतं आहे. आता दुसरी पद्धत बघूया. आपल्याकडे जो चकली बनवायचा साचा असतो किंवा जे भांडं असतं ना, तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे हे पीठ टाकून करू शकता. पण याच्यापेक्षा आहे ना बाटलमध्ये आपण जे पीठ टाकून करतो ना त्याचे खूप छोटे छोटे आणि कुरकुरीत बनतात. आता जरी याचे मोठे मोठे पडले ना तर तुम्ही याला छोटे छोटे तुकडे करून सुद्धा याचे कुरकुरे तयार होतात. तुम्ही दोघी पद्धतीपैकी कोणतीही पद्धत यूज करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी हे कुरकुरे तयार करून घेतलेले. तुम्ही बघू शकता पटकन तुटलेले, अजिबात नरम झालेले नाही आहे आणि जास्त पण कडक नाही, एकदम मीडियम आहे. खायला खूप तेवढेच टेस्टी आहे. I hope so की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. जरही आवडली असेल तर खूप सारा सपोर्ट करा, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण नक्की शेअर करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त रहा.